वाशिम जिल्ह्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या सर्व सुविधा असूनही आपला जिल्हा घोषित होणं हे आपल्यासाठी दुःखदायक घटना आहे. शेतकरी शेतीशिवाय दुसरा कोणताही उद्योगधंद्याचा आणि मिळकतीचं कोणतेही साधन नाही, त्याच्यामुळेच आपल्याला ह्या कठीण परिस्थितीतून जिल्हावासियांना जावं लागत आहे. भाजप शासनाचा जर आपल्याला पराभव करायचा असेल तर महाविकास आघाडीशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. त्याच्यामुळे मी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण वाशिम या मतदारसंघात आलेलो आहोत आणि आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत जे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रणी असतात, जनतेसाठी त्यांच्या मनात तळमळ आपल्याला दिसते आणि नुकतीच त्यांना महाविकास आघाडी म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांचं काय विजन आहे निवडणुकीत आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत आहेत डॉक्टर सिद्धार्थ देवळे. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार आणि धन्यवाद.
एकंदरीतच दादा, यावेळची निवडणूक तुम्ही कुठल्या मुद्द्याला घेऊन लढणार आहात आणि काय विजन आहे?
आता हा जो निवडणुकीचा जो मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे फक्त विकासाचा आणि विकासाचा मुद्दा आहे. कारण आपल्याला माहीत आहे दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे. तर जिल्हावासी वासियांसाठी ही अतिशय म्हणजे दुःखद गोष्ट आहे, कारण आपल्याकडे वाशिम जिल्ह्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या सर्व सुविधा असूनही आपला जिल्हा घोषित होणं हे आपल्यासाठी दुःखदायक घटना आहे. आणि याला महत्त्वाचं कारण म्हणजे एकच आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये मागील वीस वर्षामध्ये शेतकरी शेतीशिवाय दुसरा कोणताही उद्योगधंद्याचा आणि मिळकतीचं कोणतेही साधन नाही, त्याच्यामुळेच आपल्याला ह्या कठीण परिस्थितीतून जिल्हावासियांना जावं लागत आहे.
दादा, एकंदरीतच आपण कुठलीही निवडणूक म्हटलं किंवा इथे पण आपण नागरिकांशी चर्चा केली, वीज, पाणी आणि रस्त्याच्या समस्या त्या आहेत तशाच आहे, तर याच्यासाठी तुम्ही जर आमदार झाले तर काय नियोजन केलंय?
नाही, आता वाशिम जिल्ह्याचा जर विषय केला आपण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन विषय आहेत. एक म्हणजे उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये तयार होणं आणि दुसरं म्हणजे जे सिंचनाचा बॅकलॉग मागच्या वीस वर्षात तयार झालेला आहे तो सिंचनाचा बॅकलॉग भरून काढणं. बाकी तुम्ही जो विषय काढला वीज, रस्ते, हा पाणी, हे तर पूर्ण देशातच हा एक विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण वाशिम जिल्ह्यासाठी महत्त्वाच्या दोनच गोष्टी आहे, म्हणजे उद्योगधंदे तयार होणं आणि सिंचनाचा बॅकलॉग पूर्ण होणं.
नक्कीच दादा. एकंदरीत दादा, आधी तुम्ही वंचित कडनं तुम्ही होते पक्षात, मग आता तुम्ही आता महाविकास आघाडीमध्ये तुम्ही उमेदवारी आता तुम्हाला भेटली आहे, तुम्ही प्रवेश घेतला, काही कारण होतं का?
नाही, कारण तसं वय मी तर वैयक्तिक कारण म्हणूनच दिलेलं आहे, परंतु मला वाटते जर महायुती भाजपा शासी भाजप शासनाचा जर आपल्याला पराभव करायचा असेल तर महाविकास आघाडीशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. त्याच्यामुळे मी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दादा, एकंदरीतच तुम्ही सातत्याने विकास कामांमध्ये अग्रणी असता, जनतेची सेवा करता, तुम्ही डॉक्टर वगैरे आहात, तर आरोग्याविषयी यावेळेस काय तुम्ही नियोजन केलंय?
आरोग्याचा जर विषय झाला, मागच्या को कोविड काळामध्ये आपल्याला माहीतच झालं आहे की बऱ्यापैकी अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं. तशा परिस्थितीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो आपण, हॉस्पिटल बिल्डिंग, आपल्या इकडे प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत, सब सेंटर्स आहेत, याच्या बिल्डिंग व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो स्टाफ आहे, डॉक्टर्स, नर्सेस आणि बाकीचा जो पॅरामेडिकल स्टाफ आहे, याची याचा जो बॅकलॉग आहे किंवा जो हे आहे तो भरून का निघणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या नवीन नियुक्त्या करणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल दादा, एकंदरीतच जे तुम्ही जनतेची सेवा करत असता, मग डॉक्टर म्हणूनही म्हटलं, डॉक्टर तर देव देवाचं रूप असतं प्रत्येकासाठी, सातत्याने हे कार्य करता, विकास कामातही तुम्ही, मी ऐकलं बरंच तुम्ही अग्रणी आहात, जनतेकडून ऐकलंय, काय वाटतं या विकास कामांच्या याच्यावरनं किती मतदार साथ देतील?
नाही, हे तर शेवटी जनतेचा आशीर्वाद मिळणं महत्त्वाचं राहते. आपण त्याच्याबद्दल फक्त त्यांना जनतेला विनंती करू शकतो, है ना, की बुवा एक तर काय वीस वर्षापासून लोक माझ्या माझ्यासोबत वैयक्तिक वैयक्तिकरित्या जुडलेले आहेत हॉस्पिटलच्या माध्यमातून. त्याच्यामुळे माझा स्वभाव कसा आहे, मी काय करू शकतो, ह्या बऱ्याच गोष्टी जनतेला माहिती आहेत. तुमच्या तुमच्या
शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल दादा?
शेवटी एकच विनंती करतो की मला तुम्ही बहुमताने वाशिम मंगरुळपीर जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो की बाबा आपण तुम्ही मला या निवडणूक जर चान्स दिला तर नक्कीच वाशिम जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जो वाशिम जिल्ह्याला जो आकांक्षित जिल्ह्याचा जो डाग लागलेला आहे तो पुसण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
नक्कीच नक्कीच दादा, आणि हे तुमचं आता जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण हो अशी मी आशा करते. आज तुम्ही नवराष्ट्राशी जुळले, नवभारतशी जुळले, संवाद साधला, तुमचा वेळ दिला त्यासाठी आपले खूप खूप आभार. पुढील वाटचालीसाठी आणि निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर एकंदरीतच आपण वाशिम या मतदारसंघात आलेलो आहोत. आपण डॉक्टर सिद्धार्थ दादा यांच्याशी चर्चा केली आहे, त्यांचं विजन आपण जाणून घेतलंय. आकांक्षित शहराचा जो दाग त्यांना जो आहे तो मिटवायचा आहे. जनतेशी ते सरळ कॉन्टॅक्टमध्ये आहेत, डॉक्टर आहेत तर जनता तुमच्याकडे येते, बोलते आणि काय विषय ते एक आपुलकीचं नातं त्यांचं जनतेशी झालेलं आहे. वाशिमचा विकासाच्या मुद्द्यावर ते बोलतायत, औद्योगिक असो आणि शेतीचा पण आता मला वाटतंय शेतकरी फक्त शेतीकडेच इथे जास्त लक्ष देत आहे, तुम्ही इथे बोललेले आहात. तसे बरेच मुद्दे आहेत त्याच्यावर दादांनी प्रकाश टाकलेला आहे. पण आता या वाशिम मतदारसंघात आपल्याला काटेची टक्कर पाहायला मिळते, आता पुढे काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी केडीकर, NavaRashtra, वाशिम.